नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मार्केट दुपारचा लिलाव आहे मित्रांनो. आवक दोन आरी, वार बुधवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव. कलरमध्ये मित्रांनो, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते साठ साईज आहेत मित्रांनो. दादा, कांदे का भाव गेले?
अकराशे एकोणनव्वद.
अकराशे एकोणनव्वद. कुठला कांदा?
गोदेगाव.
गोदेगाव. अकराशे एकोणनव्वद रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. अकराशे एकोणनव्वद रुपये. मीडियम गोल्ड आहेत, चमक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मालाची. मीडियम गोल्ड, डबल पत्ती क्वालिटी, डबल पत्तीमध्ये. दादा, कांदे का भाव गेले?
अकरा पन्नास.
अकराशे पन्नास. कुठला कांदा?
धोत्र्याचा.
धोत्रा. अकराशे पन्नास रुपये गेले मित्रांनो. बियाणं कोणतं आहे?
बियाणं कलश.
कलश. कलशचं बियाणं आहे मित्रांनो. अकराशे अठ्ठेचाळीस रुपये गेले मित्रांनो. दोन कमी पन्नास रुपये. सवंत्सर कांदा मार्केट काय?
सरासरी अकरा.
अकरा. सरासरी अकराशे रुपये चालू आहेत. बिस्किट कलर मित्रांनो, मीडियम क्वालिटीमध्ये बिस्किट कलर, बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. आपले कांदे का भाव गेले? हा, अकराशे अकरा. कुठला कांदा? धोत्रा. अकराशे अकरा रुपये गेले मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये कलरमध्ये मित्रांनो, मीडियम गोल्ड क्वालिटी बघू शकता. भाव काय गेले?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस. अकराशे चाळीस. कुठला कांदा? धोत्रा. कलरमध्ये मित्रांनो, चमक आहे मालाला. मीडियम गोल्ड क्वालिटी बघू शकता, चमक आहे. आपले घे का भाव गेले?
अकराशे एकोणपन्नास.
अकराशे एकोणपन्नास. अकराशे एकोणपन्नास रुपये गेले. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. दादा, कांदे आपले भाव काय गेले?
अकरा ऐंशी.
अकराशे ऐंशी. अकराशे ऐंशी रुपये गेले. कुठला कांदा? आपेगाव. अकराशे ऐंशी रुपये गेले मित्रांनो. आपेगावचा माल आहे. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, चोपडा डागीमध्ये चोपडा माल आहे. का भाव गेले?
साडेपाचशे.
साडेपाचशे. साडेपाचशे रुपये गेले मित्रांनो. चोपडा माल आहे, ट्रॅक्टर मारला माल आहे, डागी. साडेपाचशे रुपये. पाचशे पन्नास रुपये. मॅडम गोल्ड आहे. रिक्षा मारला माल मित्रांनो, मॅडम गोल्ड गोल्टी मिक्स आहे. हे का भाव गेले? हजार रुपये. एक हजार. एक हजार रुपये गेले मित्रांनो. कलर आहे, क्वालिटी बघू शकता. गोल्टी मिक्स आहे मीडियम गोल्टीमध्ये.
भाव का झाले?
साडे अकरा.
साडे अकरा. बिस्किट कलरमध्ये पन्नास ते पंचावन्न साईज आहेत. साडे अकराशे रुपये गेले. काय भाव झाले? एक हजार सत्याहत्तर रुपये गेले. एक हजार सत्याहत्तर रुपये. मिडियम गोल्ड आहे, मिडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये. अकराशे पन्नास, अकराशे पन्नास रुपये गेलेत मिडियम गोल्डा. अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये, साडे अकराशे.
गेले आपले. पावती कोणाकडे हो? पावती दिलीच नाही कुठं.
अकराशे किती कलरमध्ये मित्रांनो, पंचावन्न ते साठ साईज आहेत कलरमध्ये. डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता.
अकराशे एक्क्याऐंशी.
अकराशे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
टोकन द्या ना. अकराशे एक्क्याऐंशी रुपये गेले. भावपट्टी द्या. अकराशे एक्क्याऐंशी रुपये गेले. अकराशे शहाण्णव. मिडियम गोल्ड आहे कलरमध्ये. अकराशे शहाण्णव रुपये गेला. डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. अकराशे शहाण्णव रुपये. चार कमी बाराशे रुपये. सुपर क्वालिटी कलरचा माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. पंचावन्न ते साठ साईज आहेत. पंचावन्न ते साठ साईज कलर आहे. दादा, कांदे का भाव गेले? का भाव झाले? अकराशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा? वैजापूर तालुक्यातले. दादा वैजापूरहून आलेत. भाव का झाले?
अकराशे एक्क्याऐंशी.
अकराशे एक्क्याऐंशी.
हा, हे पावती पाहून घ्या.
भाव बघू शकता, अकराशे एक्क्याऐंशी. नाव काय म्हटले?
राजेंद्र हिंगे.
हिंगे. हिंगे पाटील आहेत. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोरच बियाणं आहे. ठीक आहे, येलोरच बियाणं आहे मित्रांनो. अकराशे एक्क्याऐंशी रुपये गेलेलं आहे. सवंत्सर कांदा मार्केट, अकराशे एक्क्याऐंशी रुपये. बिस्किट कलरमध्ये पंचावन्न ते साठ साईज आहेत कलर बिस्किटमध्ये. क्वालिटी बघू शकता. हे का भाव झाले? हे भाव का झाले अण्णा? कांदे का भाव झाले?
कांदे एक हजार पंच्याहत्तर.
हा, एक हजार पंच्याहत्तर. कुठला कांदा?
तळेगाव.
तळेगाव. एक हजार पंच्याहत्तर रुपये गेले. चोपडा माल मित्रांनो, रिक्षा मारला डागी, रिक्षा मारला माल आहेत. साठ ते पासष्ट साईज आहेत चोपडामध्ये. हे का भाव झाले?
नाही, एकत्र करून देईन मला काही घेणं नाही.
पाचशे पाचशे पन्नास रुपये. तळेगावून आले दादा.
सांगा.
मिडियम गोल्ड आहेत, गोल्टी मिक्स, गोल्टी मिक्स आहे बिस्किट कलर मध्ये. हे का भाव झाले?
अकराशे एकतीस रुपये गेलं. कुठला कांदा?
तळेगावमुळे.
तळेगावमुळे अकराशे एकतीस रुपये गेले. भाव काय झाले? अकरा सव्वीस. मिडियम गोल्ड आहे, अकरा सव्वीस रुपये गेला, अकराशे सव्वीस रुपये.
एक दोन पाट्या बरे.
गोल्टी मिक्स आहे, मिडियम गोल्टा
जाऊ दे, चालेल, थोडं थोडं येतात काय नाही.
गोल्टी मिक्स आहे. हे का भाव झाले? अकराशे पस्तीस. अकराशे पस्तीस रुपये गेले, अकराशे पस्तीस रुपये.
परिस्थिती बिकट आहे.
तात्या परवडता का एवढ्या भावामध्ये?
नाही, कसं आहे परवडन सांग सांगा ना. एक हजार नव्याण्णव मध्ये खाली राहिलं काय?
हा बरोबर आहे, लेवल झाली नाही, कमी आले,
काहीच नाही राहिलं. लेवल लेवल नाही हो, लेवल पेक्षा कमी आले. एकरी पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे कांद्याला.
बरोबर आहे.
लावायलाच यावेळेस त्यांनी मशीन लावले, त्यांनी तेरा हजार रुपये एकराने पैसे पैसे घेतले.
हा एकराम पैसे दिले, खरी गोष्ट आहे.
अं, सव्वा एकरामध्ये पाच टेलर उत्पन्न कमी झालं यावर्षी. त्याच्यात कांद्याला भाव नाही.
या भाव नाही. बरं, भाव काय कुठपर्यंत भेटायला पाहिजे आपल्याला?
कमीत कमी अडीच हजार रुपये, दोन हजारच्या पुढे भावात बाजार भेटला तर भेटायला पाहिजे.
दोन हजार रुपयाची पुढं भेटायला पाहिजे, बरोबर आहे.
भेटायला
एवढ्या भावात नाही पुरत आपल्याला,
नाही नाही, भयानक आहे परिस्थिती, लई भयानक आहे.
बरोबर आहे. शेतकरी नाराज झाले.
शासनाने अनुदान तरी दिलं पाहिजे, क्विंटल मागं पाचशे रुपये तरी दिलं पाहिजे तर परवडलं.
अच्छा, अनुदान द्यायला पाहिजे, बरोबर आहे.
द्यायला पाहिजे शासनाने अनुदान.
शेतकरी नाराज झाले ते एक हजार नव्याण्णव रुपये गेलेत फक्त. गोल्टी मित्रांनो, गोल्टी तीन नंबर क्वालिटीची गोल्टी, बिस्किट कलर मध्ये. ही गोल्टी का भाव गेली?
आठशे अठ्ठावीस.
हा आठशे अठ्ठावीस रुपये गेली मित्रांनो.
आठशे अठ्ठावीस.
गोल्टी भारी गेली तर आठशे अठ्ठावीस रुपये. अठ्ठावीस ना? कुठली गोल्टी? कुठली?
पडेगाव.
पडेगाव. आठशे अठ्ठावीस रुपये गेली गोल्टी. झाले त्र्याहत्तर. अकराशे त्र्याहत्तर रुपये गेले मित्रांनो फक्त. क्वालिटी बघू शकता, अकराशे त्र्याहत्तर रुपये. चमक आहे मालाला. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे.
याच मालातले
अकराशे चौदा रुपये.